नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करताना संकल्प कसा करावा ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पारायणासाठी लागणारं जे साहित्य आहे ते बघूया. एक चौरंग, बसण्यासाठी पाट किंवा आसन, गुरुचरित्र पोथी, अक्षदा, फुले, फुलांचा हार, तुळशीची पाने, सुपारी, विड्याची पाने, तूप, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर हे सर्व मिळून जे तयार होतं ते पंचामृत, फळे, बुक्का, अगरबत्ती, दिवा, कापूस, कापूर आरती किंवा धुपाटणे, चंदन, पूजेसाठी तांब्याची पळी, पंचपात्र, तांब्या पितळ्याचे ताम्हण, पूजेसाठी पाणी, हात पुसण्यासाठी कापड, दोन नाणी, दोन अखंड दीप, एक तुपाचा व दुसरा तेलाचा. तर सर्वप्रथम गुरुचरित्र पारायण सुरू करण्यापूर्वी घरातील देवांना व वडीलधाऱ्या व्यक्तींना नमस्कार करून पारायण करण्याची परवानगी घेऊन पारायणाला सुरुवात करावी. सात दिवस किंवा तुम्ही तीन दिवसाचे करत असाल तर तीन दिवस पोथीकडे अखंड दिवा तेवत ठेवावा आणि वाचन चालू असेपर्यंत तुपाचा दिवा लावावा. तर आपण संकल्प करण्याला प्रारंभ करूया. सर्वप्रथम आचमन करावे, म्हणजे एकदा पळीने उजव्या हातावर पाणी घेऊन तीन वेळा आचमन करा. ओम केशवाय नमः असे म्हणून पाणी प्यावे. नंतर पळीने उजव्या तळहातावर पाणी घ्यावे. ओम नारायणाय नमः असे म्हणून पुन्हा पाणी प्यावे. नंतर पळीने उजव्या तळहातावर पाणी घ्यावे. ओम माधवाय नमः असे म्हणून पाणी प्यावे. नंतर पळीने उजव्या तळहातावर पाणी घ्यावे. ओम गोविंदाय नमः. हातातले पाणी ताम्हणात सोडावे. हात जोडून हे मंत्र म्हणा. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. पुन्हा अशाच प्रकारे आचमन करावे. पुन्हा एकदा पळीने उजव्या तळहातावर पाणी घेऊन तीन वेळा आचमन करावे. ओम केशवाय नमः असे म्हणून पाणी प्यावे. नंतर पळीने उजव्या तळहातावर पाणी घ्यावे. ओम नारायणाय नमः असे म्हणून पाणी प्यावे. नंतर पळीने उजव्या तळहातावर पाणी घ्यावे.
ओम माधवाय नमः असे म्हणून पाणी प्यावे. नंतर पळीने उजव्या तळहातावर पाणी घ्यावे. ओम गोविंदाय नमः हातातले पाणी ताम्हणात सोडावे. हात जोडून हे मंत्र म्हणावे. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. एक मंत्र मी आता म्हणणार आहे, तो म्हणताना अनुलोम विलोम हा प्राणायाम करा. अनुलोम विलोम हा एक विशिष्ट प्रकारचा नियंत्रित श्वासोच्छवासाचा प्राणायामाचा एक प्रकार आहे. यामध्ये श्वास घेताना एक नाकपुडी बंद ठेवतात, थोडा वेळ श्वास रोखून ठेवून श्वास सोडताना दुसरी नाकपुडी बंद ठेवतात. तर तो मंत्र असा आहे, प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री छंद प्राणायामे विनो विनियोगः. ओम भूर्भुवस्वः ओम महम ओम जनम ओम तप ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो ज्योती रसोमृतम ब्रह्म भूर्भुवस्वरोम. यानंतर आपण देवतावंदन आणि ध्यान करूया. उजव्या हातात पाणी, फूल, अक्षदा घ्या आणि लक्ष्मी, गणेश इत्यादी देवांची पूजा करण्याचा संकल्प करा. ओम श्रीमन महागणपतये नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सरस्वते नमः, श्री वेदाय नमः, वेदपुरुषाय नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, श्रीपादवल्लभाय नमः, श्री सद्गुरु नृसिंह सरस्वते नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, मातापितृभ्यो नमः, श्री गुरुभ्यो नमः. अविघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णिकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिप धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानना द्वादशैतानि नामानि या पठेत् शृणुयादपि. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नतस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम येषां हृदिस्थो भगवान मंगलायतनो हरि. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते त्रिघियुगं स्मरामि. लाभ लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयं येषामिन्दीवरश्यामो हृदयस्थो जनार्दना. विनायकं गुरुभानु ब्रह्मा विष्णू महेश्वरान् सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थपूजितो या सुरासुरे वि सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयश्री भुवनेश्वरा देवा दिशन्तु न सिद्धि ब्रह्मेशान जनार्दना. श्रीमद्भागवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणतीरे. शालिवाहन शके म्हणजे मराठी वर्षाचं नाव सांगावं. नाम संवत्सरे जे अयन सुरू असेल ते सांगावं, दक्षिणायन उत्तरायण वगैरे. सुरू असलेला ऋतू सांगावा, ऋतो मराठी महिना सांगावा. मासे शुक्ल पक्षे किंवा कृष्ण पक्षे जो पक्ष असेल तो सांगावा. तिथो त्या दिवसाची तिथी सांगावी. वासरे म्हणजे वार सांगावा. नक्षत्रे योग करण. स्थिते चंद्रे ज्या राशीत चंद्र असेल तो सांगावा. स्थिते सूर्ये ज्या राशीत सूर्य असेल ती राशी सांगावी. स्थिते देव गुरो गुरु ज्या राशीत असेल ती राशी सांगावी. शेषेषु ग्रहेषु यथायथम राशिस्थानस्थितेषु सत्सु एवं गुणविशेषण विशिष्टाया शुभ पुण्यतिथौ. मम आपले नाव आणि गोत्राचा उच्चार करून आत्मना श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ अस्माकं सकुटुंबाना सपरिवाराना द्विपदच चतुष्पाद संहिताना क्षेमस्थैर्यायुरारोग्य ऐश्वर्यभिवृद्ध्यर्थ समस्ताभ्युदयार्थ च श्रीपादवल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेय देवता प्रीत्यर्थ सर्वारिष्ट शांतिपूर्वक सकल मंगलार्थ श्री गुरुचरित्र सप्ताह पारायणं करिष्ये. तदंगत्वेन पुस्तकरूपी श्री गुरुदत्तात्रेय पूजनं च करिष्ये. तथा आसनदि कलश शंख घंटादीप पूजनं च करिष्ये. नंतर उजव्या हाताने उदक सोडून पारायणास प्रारंभ करावा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री महागणपतये नमः. अथ ग्रंथपूजा. पुस्तकरूपेण सरस्वते नमा गंध पुष्प तुलसी दल हरिद्रा कुंकुम अक्षतान समर्पयामी. धूपदीपम समर्पयामी. असे म्हणून आसन, कलश पूजा तसेच शंख घंटादीप यांची पूजा करून गुरुचरित्र पोथीची पूजा करून वाचण्यास सुरुवात करावी. वरील संकल्प जर कठीण वाटत असेल किंवा जमत नसेल तर पुढील प्रमाणे सोपा संकल्प करावा. तर तो संकल्प अशा पद्धतीने आहे. एवं गुण विशेषण विशिष्टाया शुभ पुण्यतिथो मम आत्मना श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ मम मनेप्सित कार्यसिद्ध्यर्थ श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रेय देवता प्रीत्यर्थ श्री गुरुचरित्र सप्ताह पारायणम करिष्ये असे म्हणून आसन, कलश पूजा तसेच शंख घंटा दीप यांची पूजा करून गुरुचरित्र पोथीची पूजा करून वाचण्यास सुरुवात करावी. तर पुढील प्रकारे ध्यान करावे. माला कमंडलुध कर पद्मयुग्मे मध्यस्थ पाणी युगले डमरू त्रिशूले यस्यास्ति ऊर्ध्वकरयो शुभशंखचक्रे वंदे तमत्रिवरदं भुजषटकयुक्तम औदुंबरं कल्पवृक्षं कामधेनुश्च संगमः चिंतामणी गुरोपादो दुर्लभो भुवनत्रये कृतजनार्दनो देवस्त्रे त्रायां रघुनंदनं द्वापारे रामकृष्णो च कलो श्रीपाद श्रीवल्लभ त्रयमूर्ती राजा गुरुतोची माझा कृष्णातिरी वास करून वोजा सुभक्त तेथे करिता आनंदा ते सूर स्वर्गी पाहती विनोदा. तर हा एक ध्यानमंत्र एकदा म्हणावा जो मी आता पुढे तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर गणपती स्तोत्र म्हणावे आणि मग गुरुचरित्र पारायणाचे वाचन करायला सुरुवात करावी. तर तो मंत्र असा आहे. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्षम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तं नमामि. काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलु पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितं भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. आपले पारायण हे निर्विघ्नपणे पार पडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.